करावी वाटते. साहेब, 1994ला आमच्या कळंबच्या इथलं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर सभा झाली. त्या सभेला मी व्यासपीठावर भाषण केलं. त्या सभेला हे उद्धवजी ठाकरे महाशय सभेला उपस्थित होते, पण कळंबच्या एका सुद्धा माणसाला माहित नव्हतं की उद्धव ठाकरे इथे स्टेजवर आहेत. कारण की त्या काळामध्ये लोक फक्त दोनच ठाकरेला ओळखायचे, एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे राज ठाकरे. ही साहेब फोटो काढीत होते, बाळासाहेबांच्या सभेत ही फोटो काढीत होते. पुन्हा सरकार आलं, आयत्या बिळावर नागोबा झाले. आणि त्यांना काय माहिती, अजित पिंगळेला त्यांच्या वडिलांनीच बाल शिवसैनिक म्हणून एक आपल्याला बहुमान दिलाय ते. दुसरा विषय, शिवाप्पाने आता सांगायचं जरा गडबडीत विसरले मार्केट कमिटीचा किस्सा. आप्पांनी कालच्या सभेत सांगितलं की मध्ये मार्केट कमिटीला उद्धव साहेब आलते, सभा घेतली. खासदाराचं भाषण चालू असताना जनता म्हणत होती की नरसिंह अण्णाचं नाव घ्या, नरसिंह अण्णाचं नाव घ्या. खासदाराला ज्यावेळेस जनता नरसिंह अण्णाचं नाव घ्या म्हणत होती, तेव्हा ही उद्धव ठाकरे महाशय आमदाराला कानात विचारले की नरसिंह जाधव कोण होते म्हणून. अरे या जिल्ह्याच्या शिवसेनेच्या इतिहासाचं पान लिहायचं म्हणलं तर पहिल्या पानावर नरसिंह जाधव नाव लिहिल्याशिवाय जिल्ह्यावरचा शिवसेनेचा इतिहास पुढे जाऊ शकत नाही. आणि पक्ष प्रमुखाला काहीच माहित नाही. आणि बोललेत ती बोललेत, कुणाच्या स्टेजवर बोललेत, उसना उमेदवार घेतला म्हणून. अरे ज्या माणसाला तुमचा खासदार काँग्रेस पक्षातून आयात केलेला, तुमचा खासदार आमदार राष्ट्रवादीतून आयात केलेला, बरं अजित पिंगळे फडणवीस कडून उसना घेतला म्हणलं कुणाच्या व्यासपीठावर म्हणायचं? असं बोलले जणू काय ह्या दोघांचा जन्म प्रबोधनकार ठाकरेच्या कुलातच झालाय. त्यामुळं बांधवांनो, जास्त बोलत नाही, वेळ जास्त झाली. तुम्हाला सगळ्या प्रचाराचे मुद्दे माहिती आहेत.
परत चालू कर.
तुम्ही काही मतदार म्हणून इथं नाही तर आपण सगळे माझे प्रचारक आहात. येणाऱ्या 5 दिवसामध्ये सर्वांना विनंती करतो की आपण आपापल्या जेवढे या मतदारसंघात नातेवाईक आहेत, जेवढे मित्र कंपनी आहेत, सगळ्यांना फोन करा, सगळ्यांना प्रत्यक्ष भेटा आणि आपल्या घरातला, तुमच्या आमच्या घरातला एक सामान्य कुटुंबातला मुलगा या निवडणुकीमध्ये उभा आहे म्हणून आपण सगळ्यांना माझ्या वतीनं विनंती करा.
बाबा, त्याचा परत कॅमेरा चालू
आणि तुम्हाला एक नक्की शब्द देतो की आपण मला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर तुमची मान खाली जाईल असं वर्तन ह्या अजित पिंगळेकडून कधी होणार नाही. टक्केवारीचा लागलेला कलंक या मतदारसंघाचा मी खोडून काढेन, एवढं या प्रसंगी सांगतो. आणि शेवटला मी खरं सांगतो, एकनाथ संभाजी शिंदे नावाचे या राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांच्या हातामध्ये शिवसेना पक्षाची सूत्र आली नसती तर अजित पिंगळे आज तुमच्या पुढे उमेदवार म्हणून दिसला नसता.
ह्या महाशयाकडे ज्या वेळेस पक्षाची सूत्र होती तेव्हा कशी तिकीटं विकली जात होती ही आपण आपल्या मंच सांगत नाही. तानाजीराव सावंत साहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलंय की कशी कशी तिकीटं RTGS न पैसे पाठवून विकत घेतले. आणि तुम्हाला खरं सांगतो, खोटं बोलणार नाही, लोकांनी वाटत असेल साहेब 25-30 लोक इथं तिकीट मागत होते, अजित पिंगळेनं कुठून कशी लावली लिंक, शिंदे साहेबांचा कुठून पाहुणा लागतो काय की असं बी लोकांना वाटतंय. ईश्वर शपथ सांगतो, तिकीट मिळायच्या अगोदर मला एकनाथ शिंदे साहेब बी ओळखीत नव्हते, फडणवीस साहेब बी ओळखीत नव्हते ना अजितदादा बी ओळखीत नव्हते. शिंदे साहेबाला 4-5 वेळा भेटलो होतो, फोटो सेशन झालं होतं, पण कदाचित तुम्ही गेल्या पंचवार्षिक मध्ये जो विश्वास माझ्यावर दाखवला, गेल्या पंचवार्षिक मध्ये अत्यंत कमी ताकदीचे सवंगडी सोबत असताना सामान्य जनतेनं जे गेल्या कळंब तालुक्यानं गेल्या विधानसभेमध्ये मला जे मतदान केलं होतं, कदाचित त्यावेळेस पेरलेल्याचं हे फळ असल आणि केवळ आणि केवळ या ग्राउंड रिपोर्टवर आणि आपल्या जिल्ह्याचे नेते डॉक्टर तानाजीराव सावंत, राणा जगजित सिंह पाटील, सुजित सिंह ठाकूर साहेब, रवींद्रजी गायकवाड आणि ज्ञानराजजी चौगुले या सगळ्या नेत्याबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी आणि श्रीकांतजींनी चर्चा केली आणि आपल्याला ही संधी दिली. त्यामुळं तुम्हाला विनंती करतो, 23 तारखेच्या ज्या दिवशी आपला निकालाचा शुभारंभ होईल त्यावेळेस साहेब पहिलं मतदान केंद्र कळंब तालुक्यातून चालू होतं, त्यामुळं अशा प्रकारे आपली लीड चालू झाली पाहिजे की आपल्या कळंब तालुक्याची मतमोजणी संपायच्या अगोदर ह्या उमेदवाराचे मतमोजणी प्रतिनिधी बाहेर गेले पाहिजेत, अशा प्रकारचं मतदान करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर महाराष्ट्राचे पीक विमा स्पेशलिस्ट आमदार म्हणून यांची स्वतंत्र ओळख आहे असे तुळजापूरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राणा दादा यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
जय भवानी, जय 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 भवानी. आपल्या सर्वांना आवर्जून भेटण्यासाठी आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून आलेले सन्माननीय खासदार संसद रत्न खासदार, आपल्या पूर्ण राज्यामध्ये गोरगरिबांना मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देत असलेले खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्वच आपले आदरणीय नेतेगण, सर्व आदरणीय वडीलधारी सन्माननीय बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, 20 तारखेला मतदानाच्या माध्यमातून नेमकं कोणाला विधानसभेत आपलं प्रतिनिधित्व करायला लावायचं हे आपण सर्व मिळून ठरवणार आहात. 10 वर्षापूर्वी आपण सर्वांनी मला संधी दिली होती, सेवा करण्याची संधी दिली होती आणि माझ्या आधी आणि त्याच्यानंतर आपण बहुसंख्येने मतदान कोणाला केलं? त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर बहुमताने मतदान तुम्ही कोणाला केलं? शिवसेनेला, धनुष्यबाणाला. आणि आता कोणाला मतदान करणार आहात? धनुष्यबाणाला. कितव्या नंबरला आहे? सगळ्यांना सगळं माहिती आहे ना? कशाला मतदान करणार आहात? कशासाठी? का? काय कारण? 1 रुपयामध्ये पीक विमा कोणी दिला? 1 रुपयात पीक विमा कोणी दिला? महायुती सरकारने, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी. आपल्या शेतीसाठी वीज जी दिली जाते त्याचं थकीत लाखांचं बिल जे होतं ते कोणी माफ केलं? 12,000चं शेतकरी सन्मान योजनेची रक्कम आता 15,000 कोण करणार आहे? लाडक्या बहिणीला 1500 कोणी दिले आणि आता 2100 कोण करणार आहे? आणि 3000 खटाखट कोण करणार होतं निवडून आलं तर? हे सगळे खोटारडे ढोंगी जे लोक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मला काही एक दोन मुद्दे सांगायचे आहेत. पहिले 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. आपल्या धाराशिव जिल्ह्याला, आपल्या कळंब तालुक्याला त्या 2.5 वर्षामध्ये या सत्ताधारी लोकांनी काय दिलं? मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे होते? पहिल्या 2.5 वर्षात ठाकरे सरकार असताना मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे होते?
पालकमंत्री,
मागचे दोघं दिसत नाहीत.
खासदार, आमदार, मग आपल्याला आपल्या शहराला, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला काय दिलं? काय दिलं सांगा ना, काय दिलं? फेसबुक, अजून जॅक टॉमी, अजून कशामध्ये जागा?
मोठ्याने सांगा की.
ST मध्ये जागा, अजून काय? ठीक आहे. आता महायुती म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने आपण आव्हान दिलं, आपण त्यांना आव्हान दिलं की बाबांनो विकासावर बोलू. 2.5 वर्षात आम्ही जे केलं ते आम्ही मांडतोय. आदरणीय शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आपल्या धाराशिव आणि बीडसाठी 11,700 कोटी रुपये मंजूर केले. कशासाठी? उजनीचं पाणी डॉक्टर साहेबांनी 23 वर्षापूर्वी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो ठराव मंजूर करून घेतला होता, जे पाणी आता 2 महिन्यात तुळजापूरला पोहोचतंय, टप्प्याटप्प्याने लोहारा उमरग्याला चाललंय, बोगद्याचं काम चालू आहे, सीना कोळेगावमध्ये ते पाणी जाणार आहे, भूम परंडा वाशी करत कळंबला येणार आहे आणि नंतर धाराशिवला जाणार आहे.
येऊ नको रे.
8ही तालुक्यात दुष्काळी परिस्थितीमध्ये प्यायला पाणी द्यायची सोय आपल्या महायुती सरकारने आता केली आहे. 11,700 कोटी रुपयाच्या प्रकल्पाला मंजुरी दिली, निविदा काढल्यात, काम आता चालू आहे.
अरे त्याला आडवं उभं राहू नको रे पिल्या, त्याला ते चालू कर.
आपल्या या जिल्ह्याच्या अनुषंगाने महत्वाचा असलेला कौडगावचा टेक्निकल टेक्सटाईल पार्कचा प्रकल्प, ज्याच्यामध्ये 10,000 मुलांना आणि मुलींना रोजगार उपलब्ध होणार आहे. ठाकरे सरकारच्या काळात आम्ही पाठपुरावा केला, परंतु साधी बैठक त्यांनी लावली नाही.
मग म्हणून माझं नाही
शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आपले उदय सामंत उद्योग खात्याचे मंत्री, त्यांनी जाहीर केलं की टेक्निकल टेक्सटाईल पार्क कौडगावला MIDCच करेल.
आणायला
पुढच्या 2 वर्षात तुम्ही बघाल हजारो मुलांना आपल्या भागातल्या रोजगार तिथे उपलब्ध होणार आहे.
बॉटल बॉटल आण.
माझा साधा प्रश्न आहे, आपल्या कळंबमध्ये MIDC व्हावी असं कोणाला वाटतं का? आपल्याला आठवत असेल, शिराडोनला आपण काही जागा बघून ठेवली आहे, गोरक्षण संस्थेची जागा आहे, तिथे MIDC करायचं ठरवलं होतं. 2.5 वर्ष ठाकरे सरकार असताना त्याच्या बाबतीत काही काम झालं का विचारा तुम्ही. आई येडेश्वरीचं मंदिर, आई येडेश्वरीच्या मंदिराच्या बाबतीमध्ये त्या 2.5 वर्षामध्ये कुठलं काम झालं?
तुळजापूरला 2000 कोटीचा प्रकल्प आपण आता राबवतोय. 60 कोटीचे कामं सुरू झाली आहेत. परंतु आपण आई तुळजाभवानीच्या धाकट्या बहिणीला विसरलो नाही. आपण तिथे देखील मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केलाय आणि तिथे देखील तुळजापूरच्या धर्तीवर विकास आराखडा करून वाटेल तेवढे पैसे आपण उपलब्ध करून देणार.